छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुलगी जन्माला आली म्हणून सात महिन्याच्या मुलीला रात्रीच्या सुमारास चक्क शेतात फेकून दिलंय. ही धक्कादायक घटना अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यामध्ये रहिमापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडली आहे. मोठी बाजारपेठ असलेले कापूस तळणी गावामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जन्मताच मुलीला फेकून देणारी ही वैरीण माता कोण याचा तपास रहिमापूर पोलीस स्टेशन घेत आहे. हे अर्भक अनैतिक संबंधातून जन्माला आले किंवा मुलगी झाली म्हणून फेकून दिले अशी गावामध्ये चर्चेला उधाण आलंय. डॉक्टरांच्या अंदाजानुसार अर्भकाचे वय सात महिन्यापेक्षा जास्त असल्याचं अंजनगाव सुर्जी तालुका वैद्यकीय अधिकारी सुधीर डोंगरे यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी या संदर्भात माहिती देण्यास नकार दिलाय. हे अर्भक मुलीचे ताब्यात घेऊन पोलिसांनी डीएनए चाचणी शवविच्छेदनासाठी अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालयामध्ये ठेवण्यात आले. याबाबतची वैद्यकीय डीएनए चाचणी अहवाल शवविच्छेदनानंतर येणार असल्याचं सांगितलंय. या संतापजनक घटनेमुळे गावामध्ये उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. या घटनेचा तपास पोलिसांसमोर एक आव्हान आहे. पोलीस सुद्धा आपले तपास चक्र जलदगतीने फिरवत आहेत. रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनंत वडकर, दुय्यम ठाणेदार गजानन ढोकेकर, एस I Umesh Lute, Nagorao Jalvkar, Sangram Chavan तपास करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.